MAREGAON WARTA.
कळंब येथे खोदकामादरम्यान पुरातन शिवपिंड व नंदी सापडले. पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी. कळंब येथे बुधवार दिनांक 15 जानेवारीला सकाळी सुमारे 11 वाजताच्या सुमारास पाण्याच्या टाकीजवळ सुरू असलेल्या खोदकामादरम्यान पुरातन काळातील शिवपिंड, नंदी व शिवलिंग सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना शिरभाते लेआउटमधील नगरपंचायतच्या ओपन स्पेसमध्ये घडली. महात्मा ज्योतिबा फुले माळी समाज भवनाच्या बांधकामासाठी खोदकाम सुरू असताना मजुरांना जमिनीत दगडी संरचना आढळून आली. अधिक खोदकाम केल्यानंतर नंदी, शिवपिंड व शिवलिंग स्पष्टपणे दिसून आल्याने काम तात्काळ थांबवण्यात आले. ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. ऐतिहासिक वारशाचा ठेवा. सापडलेले शिवपिंड व नंदी पाहता हे अवशेष पुरातन मंदिराचे किंवा धार्मिक स्थळाचे असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अनेक नागरिकांनी या ठिकाणी पूर्वी शिवमंदिर अस्तित्वात असल्याची चर्चा सुरू केली असून इतिहास तज्ज्ञ व पुरातत्व विभागाने याची पाहणी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाकडे लक्ष. घटनेची माहिती नगरपंचायत व स्थानिक प्रशासनाला देण्यात आली असून पुरातत्व विभागाला तात्काळ कळवावे आणि पुढील खोदकाम थांबवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. धार्मिक श्रद्धा व ऐतिहासिक वारशाच्या दृष्टीने या स्थळाचे संवर्धन करण्यात यावे अशी भावना व्यक्त केली जात आहे. दरम्यान प्रशासनाकडून अधिकृत पाहणी व निर्णयाची प्रतीक्षा असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.